शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत उपजिल्हाधिकारी महादेव खेडकर यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे यांच्या उपस्थितीत 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता काढण्यात आली. शिरपूर वरवाडे नगरपालिकेचे 16 प्रभाग असून द्विसदस्यीय पद्धतीनुसार 32 नगरसेवकांची निवड होणार आहे. त्यापैकी 50% जागा महिलांसाठी, 2 जागा अनुसूचित जातींसाठी व 3 जागा अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. प्रारूप प्रभाग रचना आणि आरक्षण यादी नगरपालिका व जिल्हाधिकारी कार्यालयात उपलब्ध असून हरकती व सूचना 13 ऑक्टोबरपर्यंत नोंदवता येणार आहेत. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे, प्रशासकीय अधिकारी संजय हसवानी आणि नगरपालिकेचे इतर अधिकाऱ्यांसह शहरातील राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या कार्यक्रमानुसार आज 32 जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामध्ये आज त्यासाठी प्राधिकृत अधिकारी श्री महादेवजी खेडकर साहेब यांना जिल्हाधिकारी मॅडम यांनी प्राधिकृत केलं होतं. त्या अनुषंगाने आज 32 जागांसाठी सोडत काढण्यात आली. त्यामध्ये 50% जागा या स्त्रियांसाठी राखीव असल्यामुळे 16 जागा या स्त्रियांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 2011च्या लोकसंख्येनुसार अनुसूचित जातीसाठी एकूण 2 जागा राखीव आहेत. त्यापैकी एक जागा ही महिलांसाठी राखीव करण्यात आली. अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात 3 जागा राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या 3 जागांपैकी 2 जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 9 जागा आरक्षित होत्या. त्या 9 जागांपैकी 5 जागा या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत व इतर 8 जागा ह्या सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. अशा एकूण 16 जागा या सर्व महिलांसाठी व उर्वरित जागा या सर्वसाधारण गटासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. या अनुषंगाने आज आरक्षण सोडत पूर्ण झालेले आहे व लवकरच या संदर्भात काही नागरिकांच्या हरकती वगैरे असतील तर त्या अनुषंगाने ते 13 तारखेपर्यंत आमच्याकडे अर्ज करू शकतात. त्यावर माननीय जिल्हाधिकारी महोदयाच्या वतीने निर्णय घेतले.